नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण जे न्यू अपडेट आलेली आहे वन विभागाअंतर्गत वनरक्षक आणि वनसेवक पदभरती संदर्भात एकूण जागा किती असणार आहे, नेमकी जाहिरात कोणत्या महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे, नेमकी आचारसंहितेच्या अगोदर का आचारसंहितेनंतर एक्झाम तुमची घेतली जाणार आहे, या संपूर्ण बाबीविषयी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगितली जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता जे अकॅडमीमध्ये ऑनलाईन बॅचेस OO academy Pune या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये वन विभागामधील वनरक्षक 12वीच्या बेसिसवरती आणि वनसेवक 10वीच्या बेसिसवरती ही वने आणि पर्यावरण विषयासहित ऑनलाईन बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. म्हणजे आज घटस्थापना आहे, घटस्थापनेपासूनच अगदी बेसिक पासून सगळे विषयाचे लेक्चर तुम्हाला लाईव्ह स्वरूपामध्ये बघायला मिळणार आहेत आणि हे सर्व विषयासहित असणारे अगदी कमी शुल्कामध्ये 1000 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच एक्झाम होईपर्यंत राहणार आहे व्हॅलिडिटी. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहेत. आपण टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स पण तुम्हाला अवेलेबल फ्रीमध्ये करून देणार आहोत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे 8010457760 या नंबरवरती. या ठिकाणी आपण जी पात्रता असेल वनरक्षकसाठी असेल किंवा वनसेवकसाठी असेल, त्यांचा अभ्यासक्रम नेमका किती आहे, नेमका कोणता आहे, किती मार्कला पेपर होणार आहे, फिजिकल म्हणजे ग्राउंड किती मार्काला होणार आहे, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. परंतु या ठिकाणी जी अपडेट आलेली आहे वनरक्षक संदर्भात, त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की वन विभागामध्ये 2408 पदे रिक्त आहेत. यामुळे जे मनुष्यबळ रिक्त असल्या कारणाने वन्य विभागामध्ये ज्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत, एक आव्हानात्मक परिस्थिती त्यांच्यासमोर उभी टाकलेले पदोन्नतीसह सरळ सेवा भरती सुद्धा ठप्प झालेली आहे. जागा भरण्याची मागणी जी आहे ती अभ्यासाकडून करण्यात येत आहे. तर जे माहिती आपण बघणार आहोत, एकूण गट चे असतील 92 पदे मंजूर आहेत, त्यापैकी 48 पदे रिक्त आहेत. गट ब मध्ये मुख्य, त्यामध्ये गट मध्ये मुख्य वनसंरक्षक असेल किंवा सहाय्यक वनसंरक्षक असेल, सरळ सेवेअंतर्गत 30 पदे रिक्त आहेत. एकूण 604 पदे मंजूर पैकी 128 पदे रिक्त गट मधले वेगवेगळ्या पद आहेत ते. त्यानंतर गट ब मध्ये 1106 पदे रिक्त आहेत, त्यापैकी 264 यामध्ये गट ब मधील मंजूर पदे 59 आहेत. त्यानंतर गट क मधील जे आपण तयारी करतायत 12वीच्या बेसिसवरती जे पद आहे वनरक्षक फॉरेस्ट गार्ड बोलतोय आपण त्याला, एकूण मंजूर पदे 16,517 आहेत, त्यापैकी 1758 पदे रिक्त आहेत. आणि गट ड मध्ये जे वनसेवक मोडतं गट ड मध्ये त्याचे एकूण 901 पदे आहेत मंजूर झालेली शासनामार्फत, त्याचे एकूण 199 पदे भरली जाणार आहेत.
तर एकंदर जे सर्व संवर्ग आहेत वेगवेगळे ती 23,459 मंजूर पदे आहेत, भरलेली 21,061 पदे आहेत आणि रिक्त पदे किती सांगितलेले आहेत त्यांनी 2408 ही पदे तुमचे भरले जाणार आहेत. आणि याची जाहिरात कधी येणार आहे मी शेवटी व्हिडिओच्या माध्यमामधून सांगणार आहे, त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता या ठिकाणी काय काय दिलेलं आहे बघूया आपण. यामध्ये म्हटलेलं आहे त्यांनी घटणारी वने असतील किंवा जैवविविधता असेल किंवा जे मनुष्यबळ मानव वन्यजीव तीव्र होत जाणारा संसर्ग असेल, संघर्ष असेल किंवा त्यांचे वने व वन्यजीवांचे संवर्धन करणे असेल, एक आव्हानात्मक होत असताना राज्यातील वन विभागामध्ये एकूण 23,459 पदापैकी 2408 पदे रिक्त असल्याची धक्कादायक बाब RTI मार्फत मागवण्यात आलेली आहे, त्यामध्ये मिळालेली आहे. एकीकडे वन्यजीवांच्या मानवांची घुसखोरी असेल किंवा कमी होणारी वने, त्यातच वन विभागातील रिक्त पदे, यामुळे काय होणार आहे याचा परिणाम संवर्धन असेल किंवा प्रतिकूल परिणाम होत असल्याने तातडीने पदे भरणे गरजेचे असल्याचं अभ्यासक हे मागणी करत आहेत. तर राज्यातील वने ही फुफ्फुसेतर वन्यजीवे जी सृष्टीचे जीवचक्र परिसंस्था आहेत, इकोसिस्टीम म्हणून कार्यरत असतात. अबाधित राहण्यासाठी जे मनुष्यबळ आहे, गट क असेल किंवा गट ब असेल, आपण ज्या गट ब आणि गट क चे तुमच्याकरिता बॅचेस घेत आहोत त्याचे काय म्हटलेलं आहे यांनी, जे अभ्यासक आहेत किंवा रवी चौधरी आहेत, अभय कोलरकर आहेत किंवा अभय उजागरे आहेत, वन्यजीव अभ्यासक, त्यांच्या पदासंदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे की किती रिक्त संदर्भात रिक्त जागा आहेत, त्याचा परिणाम काय होत आहे. तर ही जी माहिती दिलेली आहे तुम्हाला नेमकी जाहिराती संदर्भात वन विभागाअंतर्गत ते आपण बघूया. एकूण जागा सांगितलेली आहे 2408 जागा तुमच्या भरल्या जाणार आहेत. वन विभाग भरती 2023 मध्ये आल्यानंतर 2 वर्षानंतर ही मेगा भरती असणार आहे. तर एकूण जे पद आहेत 2408 आहे, त्यामध्ये गट क आणि गट ड दोन्ही पदांचा समावेश असणार आहे. वनरक्षक याची जी पात्रता आहे 12वी, कोणतीही स्ट्रीम असेल, तुमची कोणतीही शाखा असेल, ओके, आर्ट, कॉमर्स, सायन्स, ते विद्यार्थी या ठिकाणी पात्र असणार आहेत. आणि ज्यांचं वय ओपन जर कॅटेगरी असेल त्यांना 28 आणि जे कॅटेगरीमध्ये आहेत म्हणजे SC ST असेल, OBC असेल, VJNT असेल, त्या उमेदवारांकरिता 31 वयोमर्यादा असणार आहे. ओके, या ठिकाणी फक्त वयोमर्यादा कमी ठेवण्यात आलेली आहे, बाकी सरळ सेवा परीक्षे म्हणजे जे 38 आहे तिकडे फक्त कमी आहे पोलीस भरतीप्रमाणे. त्यानंतर हे दोन्ही करिता आहे, म्हणजे मेल आहे आणि फिमेल करिता पण असणार आहे. ओके, मग यामध्ये क्रायटेरिया आहे हाईटचा 163 ओपन करिता, म्हणजे जे मेल उमेदवार आहेत त्यांच्याकरिता आणि जे फिमेल उमेदवार आहेत त्यांच्याकरिता 152 सेंटीमीटर उंची असणं गरजेचं आहे. म्हणजे शारीरिक पात्रता आणि तुमचं वयोमर्यादा सांगितलेले एकूण पदे आणि शैक्षणिक पात्रता पण 12वी असणार आहे. ओके, एवढं सांगितल्यानंतर तुम्हाला महत्वाचा आहे तो अभ्यासक्रम नेमका किती मार्काला असणार आहे आणि ग्राउंड किती मार्काला असणार आहे हे थोडक्यात बघूया आपण. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये जो अभ्यासक्रम दिलेला आहे त्याच्या डिटेल टॉपिक लिस्ट म्हणजे मराठीमध्ये कोणते टॉपिक असणार आहेत, तुमचे वन्य व पर्यावरण जैवविविधता संदर्भात कोणते टॉपिक असणार आहेत, इंग्लिशचे आहेत, जीके मध्ये कोणकोणत्या विषयाचा समावेश आहे, हे सगळं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, तुमचा जो पेपर आहे एकूण एकच पेपर 200 मार्क असणार आहेत. यापैकी 200 पैकी 120 मार्काचा तुमचा पेपर आणि 80 मार्काचा तुमचा ग्राउंड असणार आहे. या ठिकाणी 5 किलोमीटर मुलांकरिता रनिंग असेल किंवा 5 किलोमीटर धावणे अर्ध्या तासामध्ये किंवा मुलींकरिता 3 किलोमीटर असेल, ते आपण नंतर बघूया. पण पहिल्यांदा यामध्ये 120 मध्ये नेमका कोणकोणता विषय असणार आहे, तर मराठी आहे, इंग्लिश विषय आहे, त्यानंतर जीके जीएस ज्याला आपण सामान्य ज्ञान बोलतोय, त्यानंतर मॅथ आणि रिझनिंग हे विषय तुम्हाला एकंदरीत, आणि तुमचा जो तांत्रिक घटक आहे वने व पर्यावरण जैवविविधता हे 5 ते 5 विषय. मग 5 मध्ये परत तुम्हाला आता जीके मध्ये नेमके कोणकोणते विषय आहेत, महाराष्ट्राचा भूगोल करायचा आहे, इतिहास, राज्यघटना असणार आहे, प्रादेशिक राष्ट्रीय चालू घडामोडी, त्यासोबतच सामान्य विज्ञान आणि इकॉनॉमिक्स याचे पण या टॉपिक मध्ये म्हणजे हे जो मेन सब्जेक्ट आहे यामध्ये या 5 ते 6 विषयाचा समावेश होणार आहे. एवढा सारा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. परत वने आणि पर्यावरणामध्ये जे वेगवेगळे कायदे आहेत, पर्यावरण संरक्षण कायदा असेल 1980, वन्यजीव संरक्षण कायदा असेल 1972, म्हणजे जेवढे काही 10 ते 12 कायदे आहेत ते पण करायचे आहेत. त्यासोबतच RTI आणि RTS, okay, कारण हे एक्झाम मध्ये म्हणजे जो तुमचा अभ्यासक्रम आहे त्यामध्ये दिलेले नसतात, परंतु ज्या एक्झाम घेत आहेत TCS किंवा IBPS company मार्फत आपली जी एक्झाम आहे TCS company मार्फत घेतली जाणार आहे, तर त्यामध्ये राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट माहिती असणं गरजेचं आहे. राईट टू सर्व्हिस ऍक्ट जो 2015चा आहे त्यावरती किमान जीकेच्या किंवा तुमचं इकडे टेक्निकल मध्ये 2 ते 3 प्रश्न अपेक्षित असतात. त्या दृष्टीने तुम्हाला तो कायदा 30 आणि त्याचे 31 म्हणजे असे एकंदरीत 61 आर्टिकल करणं गरजेचं आहे. त्यामधील पण कमी करायचे जे महत्वाचे आहेत ते आपण तुम्हाला सांगणार आहोत. नेमकं परीक्षा विमुख कशा आहेत, कोणते आर्टिकलवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. आता तुमचा जो प्रश्न होता की नेमकी जाहिरात कधी येणार आहे, तर ही जाहिरात तुमची नोव्हेंबर महिन्यामध्ये आता जे अपडेट आलेला आहे किंवा आपण जे पाठपुरावा केलेला आहे RTI च्या माध्यमामधून, त्यामध्ये आचारसंहितेच्या अगोदर एक तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि 2026 मध्ये एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. मी याप्रमाणे तुम्हाला सांगितलंय की डिसेंबर एंड पर्यंत जेवढ्या काही जाहिराती येणार आहेत त्या फक्त सरळ सेवेमार्फत म्हणजे TCS किंवा IBPS company मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहेत. आणि ज्या जानेवारीमध्ये येणार आहेत म्हणजे 1 जानेवारी नंतर ज्या जेवढ्या काही जाहिराती येतील त्या सगळ्या MPSC मार्फत कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी अंतर्गत ह्या भरल्या जाणार आहेत. तर तुम्हाला एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, एकच एक्झाम आणि डायरेक्ट तुमचं सिलेक्शन. तर याकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अगदी कमी शुल्कामध्ये 1000 रुपयामध्ये आपण ही जी बॅच आहे वनरक्षक आणि वनसेवक एकत्रित आपण देत आहोत. तुम्हाला दोन्ही पदाकरिता परिपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. यामध्ये सगळं काही मोफत दिलं जाणार आहे. टेस्ट असतील, 25 टेस्ट सिरीज आहेत, त्याचं विश्लेषण, ई बुक नोट्स असेल, त्यासोबत topic wise MCQ, PYQ, marathon lecture असतील, डेमो पेपर आपण घेणार आहोत. या संपूर्ण बॅच करिता तुम्हाला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8010457760 हा नंबर आहे. लवकरात लवकर तुम्ही तयारीला लागा, अभ्यासाचं नियोजन करा. पुस्तकं आपल्याकडे आहेत का ते एकदा चेक करा. मी बेस्ट बुक लिस्ट कोणती आहे, कोणत्या विषयाकरिता कोणते बुक तुम्हाला मार्केटमधले घ्यायचे आहेत किंवा त्याच्या नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, हे नक्की तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि डिटेल सिलेबस आपण पाहणार आहोत टॉपिक लिस्टनुसार. तर तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे याचं योग्य प्लॅनिंग करा, अभ्यास आतापासून स्टार्ट करा. आणि आज शेवटचा दिवस आहे ऑफरचा, घटस्थापने करिता आपण ऑफर देत आहोत आणि आजपासूनच बेसिक क्लासेस सुरू होत आहे. डेमो क्लास युट्यूबला तुम्हाला सगळ्या विषयाचे बघायला पण मिळणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Thank you.